दारू पिण्यासाठी पैसे न दिल्याने पतीने पत्नीवर चाकूने केला वार. अडावद येथील नेहरू चौकात घडली घटना. महिलेस नागरिकांनी तात्काळ उपचारासाठी अडावद येथील प्राथमिक आरोग्य केंद्र येथे नेले. आज दिनांक एकोणीस चार दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता माधुरी शिवा कोळी, वय वीस वर्ष, राहणार इंदिरानगर प्लॉट, अडावद, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव, तसेच आई अनिता कोळी असे दोघं जण लग्नाची पत्रिका छापण्यासाठी अडावद येथील नेहरू चौकात आलेले असताना वडील शिवा कोळी हे दारू पिऊन आल्यावर त्यांनी अचानक माझ्या आईच्या पोटात चाकू भोसकून जखमी केले. तसेच त्यांनी चाकूने माझ्या आईच्या हातावर वार वार करून गंभीर दुखापत केली. तेव्हा मी माझ्या आईला सोडवीत असताना माझ्या वडिलांनी माझ्या डाव्या हाताच्या दंडावर चाकूने वार करून गंभीर दुखापत केली. तेव्हा मी व मा आई अशांनी आरडाओरड केली असता अडावद येथील नेहरू चौकात असलेले नागरिक धावत आले. तेव्हा त्यांना पाहून माझे वडिलांनी पत्नी व मुलीला जखमी अवस्थेत आम्हास सोडून पळून गेले. त्यानंतर तेथे जमलेले नागरिक यांनी मला तसेच माझ्या आईला रिक्षामध्ये टाकून अडावद येथील प्राथमिक आरोग्य केंद्र येथे उपचारासाठी दाखल केले. तेथील डॉक्टरांनी माझे व माझ्या आईवर प्राथमिक उपचार करून लागलीच पुढील उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटल जळगाव येथे पाठविले. तेथे माझ्यावर उपचार झाले असून माझ्या दंडावर टाके लावले आहेत. तसेच माझ्या आईची तब्येत जास्त खराब असल्याने तिच्यावर ऑपरेशन चालू आहे. माझे वडील शिवा कोळी यांना दारू पिण्याची सवय असून ते नेहमी दारू पिऊन माझ्या आईशी व आमच्याशी भांडण करून कुठेही निघून जातात व काही दिवसांनी पुन्हा परत येऊन भांडण करतात. ते सुमारे चार दिवसापूर्वी घरी आले असून माझे लग्न जमले जमल्याच्या कारणावरून ते माझ्या आईशी भांडण करून दारू पिण्यासाठी पैसे मागतात. त्यांना पैसे न दिल्याने ते भांडण करीत होते. या प्रकरणी अडावद पोलीस स्टेशन ते कलम C C T N S number पाचशे त्रेसष्ट वीस चोवीस भादवी कलम तीनशे सात, तीनशे सव्वीस, पाचशे दहा प्रमाणे गुन्हा नोंद अडावद पोलीस स्टेशन करण्यात आले आहे. या प्रकरणी तपास अडावद पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक राजू थोरात हे करीत आहेत.